नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज कपाशीविषयी आहे आपला विषय. तर कपाशीवरील मर रोग, मर रोगाचे कारण व त्याचे पुढील उपाय. ह्याच्यामध्ये मर रोगाचे कारणे जे आहेत त्यामध्ये अनेक कारणे आहेत, पण त्याच्यामध्ये उपाय मात्र कोणी सांगत नाही त्याच्यामध्ये. कारण उपाय जे आहे ते उपाय खूप त्याच्यामध्ये संशोधनामधूनच उपाय निर्माण होतो असतो. कुठलंही जे ज्यावेळेस कुठेतरी मनुष्याला किंवा कुठे अडचण हे झाली, त्याच्यामध्ये नुकसान झाली, तर त्याच्यातूनच आपल्याला मार्ग काढायचा असतो, अशी पद्धत असते. तर मर रोगाची कारणे म्हणजे की अनेक पाऊस जे की 10-12 दिवसापासून किंवा 10-15 दिवसा 20 दिवसापर्यंत समजा पावसाचा कालखंड पडला, तर अचानक पुन्हा नंतर पुन्हा पाऊस सुरू झाला की 1-2 दिवसामध्ये जोरदार पाऊस पडतो एक, तर त्याच्यामध्ये मर रोगाचं प्रमाण जास्त दिसून येतं. हे असे प्रमाण दिसून आलेले आहेत. मग त्यावेळेस काय होतं, शेतकऱ्याचे वेगवेगळे हे निर्माण होतात की कशामुळे रोग झाला असेल, आपण तर काल परवा आपण खत पेरला आणि त्याच्यानंतर मग पाऊस आला, असे शेतकऱ्याच्या मध्ये मनामध्ये संभ्रम होतो. मग खताने तर झाला नसेल का मर रोग झाले नसेल का आपल्या कपाशीमध्ये मर रोग खतामुळे, तर ही खतामुळे सुद्धा मर रोग होत नाही. मग काय होतं, मग एक आपण दुकानदाराकडे जातो, दुकानदार म्हणतो तुम्ही बुरशीनाशक फवारले का तुम्ही, शेतकरी म्हणतो नाही. मग ते शेतकरी नाही म्हणतो, तर मग शेतकऱ्याला वाटतं ह्या बुरशीनाशकमुळे, या बुरशीनाशक फवारलं नाही म्हणून आपल्याला कपाशीवर मर रोग आलेला असेल, पण ते बुरशीनाशक फवारलं नाही त्याच्यामुळे पण मर रोगाचं मुख्य कारण नाही आहे त्याच्यामध्ये. तर मर रोगाचे कारणे जे आहेत की त्यामुळे उन्हाचं प्रमाण वाढणं, उन्हाचं प्रमाण एक दिवस सतत. हा व्हिडिओ जे आहे तुम्ही शेवटपर्यंत आपल्या शेतकऱ्यांना पाठवा, आपल्या ह्या व्हिडिओ जे आहे आपल्या शेतकऱ्यांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, जेणेकरून हा व्हिडिओ आपल्या शेतकऱ्यांपर्यंत, सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे की आपल्या शेतकऱ्यांचं नुकसान होणे हे मोठी नुकसान आहे. तास सारखा पाऊस पडणं, 10-12 तास पाऊस पडणं किंवा 24 ते 48 तासापर्यंत पाऊस पडणं व पाऊस उघडल्याच्या नंतर उन्हाचा कडक उन्हाचा ताशारा पडणं, म्हणजे त्याला कडक ऊन पडणं, 2-3 तासामध्ये कडक ऊन पडणं, मग त्यामध्येच मररोग होतो. आणि मररोगामध्ये एक एकरामध्ये 10-15 झाडं किंवा जात नाही तर किंवा एक एक पूर्ण पूर्ण शेतकऱ्यांचे प्लॉट ते मररोगामध्ये बळी पडतात, मररोगाला बळी पडतात. म्हणजे अख्ख्याला काही एवढं खर्च केलेला असतो शेतकऱ्यांनी आणि तो शेतकऱ्यांनी एवढा खर्च करून सुद्धा शेतकऱ्याचं ते कापूस जातो, हाताशी आलेला कापूस जातो. ते शेतकऱ्याला खूप अत्यंत वेदनादायी, दुःखदायी ही ही ह्याच्यामध्ये. आणि हे शेतकरी ह्याच्यामध्ये रडकुंडीला येतो अक्षरशः, ह्याच्यामध्ये खूप खर्च केलेला असतो आणि दुसरं पुन्हा पीक शेतकऱ्याला त्याच्यावर घेता येत नाही, अशी परिस्थिती शेतकऱ्यांवर ओढवते. ह्या परिस्थितीला कारण काय आहेत ते ते मुख्यत्वे कारण जे आहेत ते त्याच्यामध्ये अनेक कारण आपण सांगितले. त्याच्यामध्ये पावसाचं प्रमाण असेल का काय असेल, पण त्यामध्ये उपाय मात्र कोणी सांगू शकत नाही त्याच्यामध्ये, कारण उपाय जे आहे ते त्याच्यामध्ये आपण त्यावर उपाय सांगणार आहोत, हे मुख्य महत्त्वाचं आहे. कारण जरी अनेक असले तर एक अनेक कारणाचा एकच उपाय त्याच्यामध्ये मररोग होऊ नये म्हणून. मग औषध आहे का त्याला? तर औषध पण नाही त्याला. औषधावर जर असेल तर औषध शेतकऱ्यांनी आतापर्यंत औषध फवारून त्याच्या मररोग झालेच नसते. मग आपण 30-40 वर्षापासून आपण कपाशी करतो शेतीमध्ये, आणि जवळपास बीटी आलेली आहे, त्याच्या अगोदर दुसरी पण होती बीटीच्या अगोदर, त्यावेळेस मर रोग कमी होता. पण ज्यावेळेस बीटी आली, बीटी हे जवळपास 20 वर्षापासून बीटी आली, 20 ते 25 वर्षापासून, पण मर रोगाचं प्रमाण वाढत चाललं. मग बीटीमुळे प्रमाण वाढत चाललं का? तर बीटीमुळे सुद्धा मर रोगाचं प्रमाण वाढत चाललं नाही. त्यामध्ये आपलं जमीन आहे, ते जमिनीचा भुसभुशीतपणा जे की दरवर्षी आपण नांगरट करतो त्यामुळे सुद्धा मर रोगाचं प्रमाण वाढतं. मग आपल्याला काही जण सांगतात की सतत तुम्ही कपाशी कपाशी घेत असाल मग त्यावेळेस मर रोग येतो, पण ते सुद्धा कारण नाही शेतकरी मित्रांनो. कपाशी कपाशी जरी घेतली तर त्याचं मर रोगाचं मुख्यत्वे ते कारण सुद्धा नाही. ते त्याच्यामध्ये एखादा शेतकरी समजा की ज्वारीच्या शेतामध्ये किंवा ऊसाच्या शेतामध्ये कपाशी लावतो, मग तो कपाशीवर कपाशी नाही ना, मग त्याच्यामध्ये सुद्धा मर रोग होते, अख्ख्या अख्ख्याला प्लॉट बसतात, तर ते सुद्धा दिसून आलेलं आहे. मग तो मेन कपाशीवर कपाशी घेतल्यामुळे सुद्धा मर रोग येत नाही. तर त्याच्यामध्ये अनेक म्हणजे तेच की कपाशीमध्ये मेन जे आहे ते जमिनीमध्ये खूप ढिलापणा येणार, जमिनीमध्ये खूप मोठी जमिनीमध्ये जे आहे ते झाड जे आहे ते झाडाला मर रोगाचा कारणीभूत म्हणजे झाडामध्ये जमिनीमध्ये जे आहे ते एकदम जमिनीमध्ये पाणी जे ढिलपणा येणार, जे की पाय देतो आपण की पाय आपल्या जमिनीमध्ये गुडघ्यापर्यंत किंवा ह्याच्यापर्यंत फूट 1.5 फूट खाली जातो, इतका ढिलापणा येतो. आणि काय होते त्याच्यामध्ये झाडं जे आहेत झाडं वाऱ्याने असे डोलतात, असे जसे डोलतात की त्यामुळे काय होते मग मुळे त्याच्या ढिल्या होतात. मुळ्या ढिल्या झाल्या की त्यामध्ये मर रोगाला बळी पडतो झाडं. मग त्याला कारण काय तर आपण सांगितलं जातं काय दुकानदाराकडे जातो आपण, दुकानदाराकडे गेल्याच्या नंतर काय होतं की मग तुम्ही बुरशीनाशक फवारणी नसेल किंवा तुम्ही हे खत जास्त झालं असेल, असे अनेक कारण आपल्याला दिसून येतात, पण ते मुख्यत्वे त्याचं कारण नाही. तर बघा तुम्ही, मी हे 4 फुटावरला कपाशी आहे आणि मुख्य 4 फुटावरली कपाशी आहे आणि या कपाशीमध्ये मी हे बैल जे आहे ते बैलाचं अंतर, आता बैल मग 4 फुटावर मध्यस्थी इथं चालायला पाहिजे बैल, तर मी ह्याच्यामध्ये अंतर बैलाचं अंतर कमी केलं की जेणेकरून बैलाचा पाय जे आहे ते एकदम कपाशीच्या बुडाजवळ पडला पाहिजे. म्हणजे त्याच्यामुळे दोन्हीकडच्या साईडला कपाशीच्या बैलाचा जे पाय जे बुडाजवळ पडला तेथील जी जमीन जी आहे ती मजबूत निबर होते, जेणेकरून जोरदार जरी पाऊस पडला तरी त्याची मुळ्या त्या ह्याच्या मुळ्या ढिल्या होत नाहीत. माती वाहून गेली तरी काय होणार नाही, फक्त तिची मुळी ढिली झाली नाही पाहिजे. आणि माती किती फक्त वखरणी जर करत असाल तर तुम्ही फक्त पासावर माती एवढी जाईल एवढीच वखरणी, म्हणजे असं आलादी वखरणी करा, त्याच्यामध्ये असे दाबून आऊत हाणू नका तुम्ही, फक्त पासावर माती लोटून गेली पाहिजे एवढ्याच पद्धतीनं वखरणी करा, दाबून हाणू नका. आणि शक्यतो ज्या 4 फुटावर किंवा 3 फुटावर कपाशी असेल त्या कपाशीमध्ये जास्त मर रोगाचा बळी पडलेला मला दिसून आले, प्रत्यक्ष जाणवले. गेल्या वर्षी माझ्या शेतामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये मर झालेली होती, अख्ख्याला अख्खे प्लॉट सुद्धा बसलेले होते. माणूस म्हणतो ना, आपण म्हणतो की तुम्ही तुमच्या शेतामध्ये तुमचेच मर रोग झाले पहा बरोबरच, पण तुम्ही दुसऱ्याला शिकवायला लागले, पण त्याच्यातून शिकायसारखं खूप आहे. ज्यावेळेस स्वतःलाच विजा पोहोचते किंवा स्वतःलाच जर पोट दुखत असेल तर ते पोटाची ते स्वतःच गोळी खाणार आणि त्यावेळेस सांगणार ह्या गोळीने राहणार, अशी पद्धत झालेली माझी सुद्धा. गेल्या वर्षी मला कपाशीमध्ये खूप खूप काही नुकसान झालं, पण ह्या वर्षी मात्र नुकसान होणार नाही याची मी दखल घेतलेली आहे. आणि का नुकसान झालं ह्याचं सुद्धा मी अभ्यास केला त्याच्यामध्ये. तर गेल्या वर्षीच्या अगोदर म्हणजेच गेल्या वर्षी 2024 23मध्ये 23च्या अगोदर 7-8 वर्ष मी 5 फुटावर कपाशी केली, पण त्या कपाशीमध्ये मर रोग झालेला नाही. म्हणजे एकरामध्ये एकरामध्ये 4-5 झाडं असे मर रोगाला बळी पडतात असे तसं कुठेही होते. त्याच्यामध्ये शेतकरी आपला कुठं शेतकऱ्याला कुठं जास्त अशी हानी होत नाही का शेतकरी आपल्या पिकांना 10-5 झाडं जात असतात कुठेही तशी एकरामध्ये, पण एकदम अखेला की प्लॉट जाणं ही मोठी खूप मोठी शोकांतिका आहे. तर 5 फुटातल्या कपाशीमध्ये का जात नाही? त्याच्यामध्ये 5 फुटामध्ये डबल मोडून टाकतो आपण. डबल मोडून टाकल्यामुळे काय होतं की ते जे बैलाची पावलं ते बैलाच्या पावलाने सतत 2-3 जर पाळ्या पाड्या अशा डबल मोडणामुळे तर इथं जी जागा जमीन आहे ही ही निबर होते आणि मधला पट्टा जरी आणि मधला पट्टा पण निबर होतो. म्हणजे एक एक बैल बैलाचा पाऊल इथं पडतो, दुसरा पाऊल बैलाचा 5 फुटावर इथं जवळून पडतो. मग अशा आपल्या 2-3 जर पाळ्या पडल्या तर तिथं जी जमीन जी मजबूत होते आणि जमीन जर खालची मजबूत जर झाली असेल तर त्याच्यामध्ये मोर रोगाला बळी पडत नाही. कुठलेही औषध ह्याच्यावर उपायकारक नाही. तर औषध टाका म्हणतात, आळवणी करा. आळवणी करण्यासाठी शेतकरी आपला आळवणीचा परफेक्ट जर त्याचा जर इलाज असतात, आळवण्यापासून जर राहत असेल कपाशीचं हे मररोग तर आपल्या शेतकऱ्यांनी मररोगासाठी आळवणी ही पद्धतसुद्धा केली असती. किंबहुना रोजकरी जर भेटत नसतील तरी ते रोजकरी 100 देऊन 200 रुपये देऊन नाही 300 रुपये देऊन त्या दिवशी केली असती. पण त्यालासुद्धा ते आळवणी करून औषध घेऊन सुद्धा राहत नाही. तशी मररोग होतोच त्याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये एकच आहे की फक्त मजबूती करा शेती. आणि एक वर्षी 2006मध्ये माझ्या शेतातून पाणी गेलेलं होतं. 5 शेतकरी बंधूंनो, 2006मध्ये शेतातून पाणी गेलेलं होतं. त्यावरचा ऊस दिसत होता, त्यामध्ये एक मोठा गोदावरीला पूर आलेला होता आणि अक्षरशः कपाशीला पानसुद्धा नव्हतं राहिलेलं. एक तुम्हाला सांगत, कपाशीला पान पण राहिलेलं नव्हतं, पण पाणी हे वाहतं पाणी होतं आणि नितळ पाणी होतं. आणि त्याच्यामध्ये परत पुन्हा कपाशीचा फुटवा इतका झाला की त्यामध्ये असं वाटलं पण नाही की पाणी जाऊन इतकी कपाशी, इतका कपाशी मोठ्या प्रमाणामध्ये चांगली आलेली होती. म्हणजे ह्याच्यातूनच मग आपल्याला एक शिकायसारखं आहे की पाण्याने सुद्धा कपाशी जात नाही, तर फक्त त्याच्या मूळकोज जे होतो तो मूळकोज हे कपाशीच्या एकदम ते खाली जमीन जी आहे एकदम जमीन जी आहे एकदम अशी ढिली होती, चिखल इतका होतो की त्याच्यामध्ये असा घट्टपणा चिखलामध्ये असं काहीच राहत नाही. त्यामुळे ही मूळकोज होती आणि मूळकोजमध्ये त्याचा मर रोग लागतो. तर त्याच्यासाठी आपल्याला हेच उपाय, फक्त बैलाला इथं जोपर्यंत आव चलतं चिटकून तोपर्यंत बैल जे आहे तासाच्या एकदम ह्याच्या बुडाला आव असं चिटकून न येऊन देता जास्त, फक्त बैलाचे पावलं जे आहेत ते असे चिटकून आले पाहिजे कपाशीच्या बुडाजवळ. आणि वखरणी करताना उगा हलक्या हातानेच वखरणी करा, फक्त पासच थोडी बुडाली पाहिजे, पासावच माती गेली पाहिजे, अशा पद्धतीचं करा. ह्याच्यावर औषध हे असं कुठलाही उपाय नाही. आणि हा व्हिडिओ जे आहे तुम्ही शेवटपर्यंत आपल्या शेतकऱ्यांना पाठवा, आपल्या ह्या व्हिडिओ जे आहे आपल्या शेतकऱ्यांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, जेणेकरून हा व्हिडिओ आपल्या शेतकऱ्यांपर्यंत सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे की आपल्या शेतकऱ्यांचं नुकसान होणे हे मोठी नुकसान आहे. धन्यवाद.